जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने हे जिल्हा दौऱ्यावर जाताना स्वतःचा पदभार इतर कोणत्याही अधिकाऱ्याकडे देत नाहीत. परिणामी येथे विविध सेवा सुविधांसाठी येणाऱ्या नागरिकांची, रुग्णांची वारंवार गैरसोय होत आहे. त्यामुळे जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात डॉक्टर सुहास मानेंकडून नागरिक आणि रुग्णांची हेळसांड सुरू असून माढा, करमाळासह इतर तालुक्यातील रुग्ण आणि नागरिकांना नाहक हेलपाटे मारावे लागत आहेत. जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात वयाचे दाखले, सोनोग्राफी सेंटरसाठी परवाना व नूतनीकरण, बॉम्बे नर्सिंग होम ॲक्ट अंतर्गत नवीन हॉस्पिटलला मान्यता देणे व नूतनीकरण, मेडिकल बिले, फिटनेस आणि अनफिट प्रमाणपत्र देणे, काउंटर सिग्नेचर आदी विविध सेवा सुविधांसाठी रुग्ण आणि नागरिक जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात विविध तालुका व तालुक्यातील विविध गावांमधून येतात. परंतु येथे येणाऱ्यांना नाहक हेलपाटे मारावे लागत असल्याचे चित्र आहे. कारण येथील जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने हे जिल्हा दौऱ्यावर जाताना स्वतःचा पदभार इतर कोणत्याही अधिकाऱ्यांकडे देत नाहीत. ते किती दिवस दौऱ्यावर जातात हे त्यांच्याशिवाय कोणालाही माहीत नसते. परिणामी येथे येणारे रुग्ण आणि नागरिक यांना दिवसभर कार्यालयात बसून डॉक्टर सुहास माने यांची वाट बघून सायंकाळी परतावे लागते. त्यानंतर पुन्हा सदरचे रुग्ण आणि नागरिक दुसऱ्या दिवशी आल्यानंतरही तीच स्थिती येथे पाहायला मिळत आहे. त्यामुळे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने यांना स्वतःची जबाबदारी, कर्तव्य याचे जराही भान नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या गंभीर प्रकाराकडे खुद्द आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. पूर्वीपासूनच डॉक्टर सुहास माने यांची कारकीर्द वादग्रस्त राहिली आहे, ज्यामध्ये रायगड अलिबागमधील पोलीस भरती दरम्यान झालेले खंडणी प्रकरण, डॉक्टर माने यांच्या आशीर्वादाने सोनोग्राफी तंत्रज्ञ सुहास डेकणे यांचा मनमानी कारभार, अलिबाग येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचाराबाबत सामाजिक कार्यकर्ते संजय सावंत यांनी शासनाकडे केलेली तक्रार, रिलायन्स फाउंडेशनच्या CSR फंडातून स्वतःचे दालन सुशोभित करून घेणे आदी प्रकारे कामकाज केल्याने ते वादग्रस्त ठरले होते. सध्याही सोलापूरमध्ये नव्याने उभारण्यात आलेले जिल्हा रुग्णालयही वारंवार चर्चेचा विषय ठरत आहे. येथे बेकायदेशीरपणे प्रतिनियुक्त्या करणे, पुन्हा उपसंचालकांच्या आदेशामुळे त्या रद्द करण्याची नामुष्की ओढावणे, अनेक प्रकरणे प्रलंबित ठेवणे अशा घटना घडत आहेत. त्यामुळे पूर्वीपासूनच वादग्रस्त असलेले डॉक्टर सुहास माने यांचा मात्र येथील रुग्ण आणि नागरिकांना फटका बसत असल्याचे चित्र आहे. तसेच ते इतर अधिकाऱ्यांकडे पदभार का देत नाहीत, त्यांना सदरच्या कामामागील मलिदा इतर अधिकाऱ्यांना जाण्याची भीती वाटत आहे का, अशी चर्चा खुद्द जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयात रंगली आहे. याबाबत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने यांना प्रतिक्रिया विचारली असता ते म्हणाले, अधिकाऱ्यांना सहीचा अधिकार दिल्यास ते दुसऱ्या कोणत्याही पत्रावर सही करतात. काउंटर सिग्नेचर आणि फिटनेस सर्टिफिकेट अर्जंट नसते, त्यामुळे नंतरही त्यावर सही होऊ शकते. त्यामुळे अधिकार कोणाला दिला नाही, अशी माहिती डॉक्टर सुहास माने यांनी दिली. मात्र यामुळे त्याच त्या रुग्णांना आणि नागरिकांना नाहक वारंवार हेलपाटे मारावे लागत आहेत.